हे काही बावळट माणसं जमलेली नाहीत माझ्याकडे, जमलेली समोर मी तयार केले. त्यांच्या पाठीचा कणा ताठ करायला शिवसेना कारणीभूत आहे. बाकी तुम्ही कोणी केलं नाही, उलट मोडलात. शिवसेना नसते तर या मुंबईमध्ये मागमोसही लागला नसता, मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. आणि मुंबईचं नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला सुद्धा कोणी हलवू शकत नाही. ही तुमची शिवसेना आहे. माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली. तुम्ही तिचं कार्टीज गोळा करा, पण गोळी नाही मिळायची. मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. शिवसैनिक हा बाजूला करून मला शिवसेना प्रमुख म्हणून मिरवता येणार नाही. ही माझी भावना आहे, ती प्रत्येकानं जोपासली पाहिजे.